महाराष्ट्रात आजपासून विविध जिल्ह्यांमध्ये पोलीस भरती प्रक्रियेला उत्साहात सुरुवात झाली आहे. अमरावती ग्रामीण पोलीस दलामध्ये दोनशे चौदा पोलीस शिपाई पदाकरिता तब्बल बावीस हजार उमेदवारांनी अर्ज केल्याने स्पर्धा तीव्र झाली आहे. अमरावतीतील जोग मैदानावर अकरा फेब्रुवारीपासून पहाटे सहा वाजल्यापासून शारीरिक व मैदानी चाचणी परीक्षेला प्रारंभ करण्यात आला. पहिल्या दिवशी सुमारे आठशे उमेदवारांची शारीरिक व मैदानी परीक्षा पार पडली. पुढील दोन दिवसानंतर सुमारे दोन हजार उमेदवारांना पुढील प्रक्रियेकरिता बोलावण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक vishalanand यांनी दिली.
अमरावती ग्रामीण पोलीस घटकामध्ये आजपासून भरतीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. एकूण आमच्याकडे दोनशे चोवीस जागाची वेकन्सी आहे. त्यापैकी जे अर्ज आलेली आहे ते एकूण बावीस हजार अर्ज आलेली आहे. त्याप्रमाणे आजपासून आम्ही भरती सुरू केलेली आहे. आज पहिला दिवस आहे म्हणून आम्ही फक्त आठशे उमेदवारांना बोलवली आहे बोलवले आहे आणि नंतर एक दोन दिवस नंतर आम्ही मॅक्झिमम दोन हजार प प्रतिदिवस असा बोलवणार आहे. आणि उमेदवाराला त्यांची डेटप्रमाणे महा आय टीकडून त्यांना इन्फॉर्मेशन भेटणार. ते झालं की इकडे आम्ही ग्राउंडवर सगळे व्यवस्था जे आहे ते केलेली आहे. उमेदवाराची जे शासनिक चाचणी आहे त्याप्रमाणे सगळी व्यवस्था झालेली आहे. आणि ऑल्सो आम्ही बायोमेट्रिक तंत्रज्ञानाचा व्याप वापर आम्ही ह्या वर्षी करणार आहे, सो that जे काही उमेदवार येतो पहिल्यांदा त्यांच्या फेसची फोटो घेतो आणि सोबत त्यांची थंब प्रिंट पर घेणार, सो that नंतर कॅन्डिडेट ते चेंज होऊन आणखी दुसरी इंडिव्हिज्युअल त्यांच्या जागी ते होणार नाही, म्हणजे इम्पर्सनेशनसारखं काही होणार नाही, तसं आम्ही दक्षता घेतो. सोबत उमेदवारासाठी जे काही इथे व्यवस्था आम्ही करू शकतो तसं आम्ही केलेली आहे. <clears throat> त्यांची सोयीसुविधानुसार जे काही आम्ही प्र प्रोव्हाइड करू शकतो तसं आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. तर आमची अशी म्हणणं आहे की काही उमेदवारांना काही इश्यू होणार नाही. <clears throat> ते सोडली की इतर आमचे जवळपास तीनशे अधिकारी आणि अंमलदार इथे बंदोबस्त वर आहे, तर त्यांची पण सगळे व्यवस्था आम्ही केलेली आहे. अँड I am sure की आमची टीम जे आहे हे पूर्णपणे आम्ही ती भरतीची जे प्रक्रि प्रक्रिया जे आजपासून सुरू केलेली आहे आणि सव्वीस फेब्रुवारीपर्यंत जे ग्राउंडची प्रक्रिया आहे त्यापर्यंत ते चालणार आहे. ते पूर्णपणे ट्रान्सपरंट आणि फेअर पद्धतीने आम्ही करणार अशी आमची कॉन्फिडन्स आहे. Thank you. जे इव्हेंट्स जे बंद केलेली आहे हे जे आहे that is a policy decision. ते शासन आणि डी जी ऑफिस ते निर्णय घेतो आणि जे काही निर्णय ते त्यांनी घेतली आम्हाला इन्फॉर्म करतो. तसा आम्ही जे शासनाच्या आणि डी जी ऑफिसच्या जे काही धोरणं आहे त्याप्रमाणे आम्ही इव्हेंट कंडक्ट करतो. तर माझी त्या विषयावर कमेंट करणं ते योग्य नाही.
यंदाच्या भरती प्रक्रियेत काही बदल करण्यात आले असून मैदानी चाचणीतून लांब उडी वगळण्यात आली आहे. त्याऐवजी शंभर मीटर धाव, सोळाशे मीटर धाव आणि गोळा फेक या प्रकारामध्ये उमेदवारांनी सहभाग घेतला. बाहेर गावावरून आलेल्या उमेदवारांची गैरसोय होऊ नये याकरिता ग्रामीण पोलीस विभागाकडून राहण्याची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक आणि सुरळीत पार पडावी याकरिता ग्रामीण पोलीस दलातील तब्बल तीनशे पोलीस अधिकारी व कर्मचारी सज्ज ठेवण्यात आले आहेत. एका उमेदवाराच्या जागी दुसरा उमेदवार येऊ नये याकरिता भरती पारदर्शकता राहावी म्हणून बायोमेट्रिक तंत्र प्रणालीचा वापर करण्यात आला आहे. पोलीस भरती प्रक्रियेमुळे मैदान परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून उमेदवारांमध्ये मोठी चुरस पाहायला मिळत आहे. संपूर्ण महाराष्ट्रात पोलीस भरतीचं स्वप्न बघणाऱ्यांचं संपूर्ण या युवकांच्या भरतीला प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. आपण दाखल झालो आहेत अमरावती ग्रामीण पोलीस या ग्राउंडवर. जोग स्टेडियमचं हे मैदान आहे आणि या मैदानावर अमरावती ग्रामीण पोलीस विभागाच्या वतीने पोलीस भरतीला सुरुवात झालेली आहे. सकाळी सहा वाजतापासून तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी युवक दाखल झालेले आहेत. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील कानाकोपऱ्यातून युवक या ठिकाणी दाखल झालेले आहेत. व्यवस्था ही उत्तम करण्यात आलेली आहे आणि जोग स्टेडियमचं हे मैदान पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांच्या मार्गदर्शनामध्ये संपूर्ण पोलीस अधिकारी, कर्मचारी पोलीस भरती प्रक्रियेला लागलेले आहेत. सकाळपासनं विविध टप्प्यामध्ये ही पोलीस भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे. दोनशे चौदा जागेकरिता बावीस हजार अर्ज दाखल झालेले आहेत. यामध्येच आता अमरावती ग्रामीण पोलीस भरती प्रक्रियेला आजपासनं सुरुवात झालेली आहेत. आज जबरदस्त प्रतिसाद आहेत. या ठिकाणी बाहेरगावून आलेल्या युवकांसाठी राहण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि काही दिवसानंतर पुन्हा विविध टप्प्यामध्ये ही पूर्णतः भरती पूर्ण केली जाणार आहेत. कॅमेरामन सागर ताळेसह मी अजय शुगारे, पात्रा, Vidarbha Matadar, Amravati.